पहिल्या लाईनीतला हा ठोक्याची पाटली सिक्स पीसचा सेट येणार साडेसातशे रुपयाला. उत्तम दर्जाचं काम असेल, डेली यूज करू शकता. तसंच पुढं गेला की हे सुद्धा उत्तम दर्जाची क्वालिटी, सहा बांगडीचा सेट तीनशे पन्नास रुपये. फिनिशिंग तुम्हाला बघता क्षणी असं वाटणार की हुबेहूब सोन्यासारखं आहे. साडेतीनशे रुपये. हे बघा, तीनशे पन्नास रुपयेमध्ये वन ग्रॅम सारखी क्वालिटी. आता ह्या बारीक चार दोन पाटली अडीचशे रुपयाला चा सेट हा. तसंच हा सहा बांग सहा बांगडीचा सेट साडेपाचशे रुपयाला. ह्या सहा बांगडीचा सेट साडेचारशे रुपयाला. मॅट पॉलिश साडेतीनशे रुपये. हे साडेचारशे रुपयाला चार. तसंच ही ठोक्याची चार बँगल्स अडीचशे रुपयाला. ही साडेतीनशे रुपयाला चार बँगल्स फॅन्सी. आणि हा दोन दोन ठोक्याच्या पाटल्या अडीचशे रुपयाला दोन येणार फक्त. तसंच तोडे अडीचशे रुपयाला ही डिझाईन येणार, अडीचशे रुपयाला ही डिझाईन येणार आणि हे अडीचशे रुपयाला टू पीस. तसंच या मोत्यांच्या सेटमध्ये आपण पाहिलं तर हा तोडे पॅटर्न आहे, साडेतीनशे रुपयाला हा तोडा आहे आणि एकशे नव्वद रुपयाला हा चार बँगल्स. तसंच खाली आला तर अडीचशे रुपयाला ही टू पीस. तसंच ही टू पीसमध्ये घेतलं की हे सुद्धा अडीचशे रुपयाला. याच्यामध्ये डिझाईन ही अशा पद्धतीची डिझाईन दिलेली आहे. ही गोटमध्ये आला, हे सुद्धा अडीचशे रुपयाला आहे. आणि ही खालची बँगल्स बघितली, हे सुद्धा अडीचशे रुपयाला आहे. ह्या साडेपाचशे रुपयाला सहा बांगडी पाटली सेट कंगनमध्ये. या फॅन्सी साडेतीनशे रुपये. या फॅन्सी टाईपमध्ये अडीचशे रुपयाला चार बँगल्स. तसंच ह्या फॅन्सीमध्ये अडीचशे रुपयाला टू पीस येणार, ही अडीचशे रुपयाला टू पीस येणार. ही दोनशे रुपयाला टू पीस, ही दोनशे रुपयाला टू पीस. तुम्हाला दोन दोन हवे असतील दोन दोन सुद्धा भेटतात, काय अडचण नाही. हे अडीचशे रुपयाला टू पीस, हे पण अडीचशे रुपयाला टू पीस. या ठोक्याच्या पाटल्या अडीचशे रुपयाला टू पीस. या साडेचारशे रुपयाला चार कंगन.
तर या पद्धतीचं हे सुद्धा डिझायनिंग उत्तम दर्जाचं काम तुम्हाला नक्कीच आवडेल. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचा. कमी किमतीमध्ये उत्तम दर्जाची क्वालिटी आपल्या शॉपवरती उपलब्ध झालेली आहे. परत एकदा कमी किमतीच्या बँगल्सचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सर्वात आधी आपण सर्वात वरून करूया. दोन चारची साईज साडेचारशे रुपयाला पहिला लाईनचा. दुसऱ्या लाईनमध्ये हा पीस आहे साडेसातशे रुपयाला पीस बसतोय. सेट सहाचा सेट, हा साडेचारशे, हा साडेसातशे, हा सुद्धा साडेचारशे रुपयाला सेट आहे. हे साडेतीनशे रुपयाला सेट येणार सहाचा. हे साडेचारशे रुपयाला सहाचा सेट येणार. आणि ह्या वेगळ्या पद्धतीची डिझायनिंग आहे जी आहे याची प्राइस साडेतीनशे रुपये बसेल. सहा बांगडी सेट. ह्या सहा बांगडीचा कंगन सेट साडेपाचशे रुपयाला. तसंच ही खाली आला ही सुद्धा साडेपाचशे रुपयाला गोल्डन फिनिशिंग. ह्या अडीचशे रुपयाला सहा बांगडी सेट, साडेसहाशे रुपयाला सेट हा येणार. हा साडेसातशे रुपयाला कर्नाटकी ठोक्याची पाटली डिझायनिंग सोबत. तसंच पुढं आला तुम्ही कंगनी अडीचशे रुपयाला बारा बांगडीचा सेट येतो. ही कंगनी, हे फॅन्सी कंगन टू पीसचा सेट येणार अडीचशे रुपयाला. तसंच या स्टोनमधल्या साडेतीनशे रुपयाला टू पीस येणार. आणि ह्या ब्रॉडमधले साडेचारशे रुपयाला चार पीस येणार. दोन पीस घेतले की अडीचशे रुपयाला. तसंच हा मोत्यांचं एकशे पंच्याहत्तर रुपये आणि दुसरा हा पीस घेतला की दोनशे रुपये. ही खाली कंगनमध्ये आला की साडेचारशे रुपये, गोटमध्ये आला की अडीचशे रुपये, ह्या घेतल्या की साडेतीनशे रुपये. तसंच या वरच्या मोत्यांचे बँगल्स अडीचशे रुपये, तोडे खालचे घेतले की अडीचशे अडीचशेवाले टू पीस. आणि ह्या सिक्स पीसचा सेट स्वास्तिक डिझाईन दिलेली आहे साडेतीनशे रुपये. तसंच या चार बांगड्या अडीचशे रुपये आणि पाटली सेटचा फक्त ठोक्याची पाटली घेतली की अडीचशे रुपये. असे दोन्ही वेगवेगळे पॅटर्न आहेत. तर जी पीस आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही व्हॉट्सअपवरती नक्कीच पाठवा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉन घंटी ऑलमध्ये वाजवा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.